तुमचे आवडते कलाकार.
या ठिकाणी आमचे मित्र जिजामाता बँडचे सर्वेसर्वा सुधाकर गेजगे लाटे माळवाडी, ज्या माणसाने आईच्या नावाने बँडला नाव दिलं आणि आईच्या आशीर्वादानेच सुधाकरची एवढी भरभराट झाली, आईच्या आशीर्वादानेच सुधाकरची एवढी प्रगती झाली, ही आपल्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. कोणत्याही आईवडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलांनी प्रगती केली पाहिजे. आईचं सुधाकरचं स्वप्न होतं की माझ्या लेकरांनी, आमच्या खानदानात कोणाच्या शेती नाही पण सुधाकरनी शेती घ्यावी असं आईचं स्वप्न होतं. आणि ते स्वप्न आईसाहेबांचं सुधाकरनी साकार केलं आणि ऊसाच्या ट्रॅक्टर कारखान्यावर पाहिला चालला होता ह्याचा तुटून, त्यावेळेस सुधाकरनी रानापासून बँड वाजवत डायरेक्ट कारखान्यापर्यंत नेलता. अख्खा पंचक्रोशी बघत होते. ही सुधाकरचं वैशिष्ट्य. सुधाकर सुद्धा एक कलाकार आहे आणि कलाकारच कलाकाराचं दुखणं सुख दुःख जाणू शकतो. सुधाकरला साथ देणारे आमच्या वहिनी साहेब, त्यांच्याशिवाय सुधाकर अपूर्णच आहे. नक्कीच आज आईसाहेबांची आठवण होती, वहिनी साहेबांचं सहकार्य त्याला आहेच. आणि पुत्रबाबा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा असा आमचा मित्र श्रीनाथची सुद्धा आता त्याला साथ आहे. श्रीनाथला झालाय गुरुनाथ, त्याचा आज बारसं आहे. अशा पद्धतीने एक दुग्ध दुग्ध शर्करा योग आहे. खूप सुंदर दिवस आहे. सुधाकरनी अशी बिल्डिंग बांधली, अशाच प्रत्येक शहरात तुमच्या बिल्डिंग होत राहो आणि त्यात तुमचीच लेकरं बाळ खेळत राहो.
अरे काय लागला काय का बघितलं
आज आणि नक्कीचपणे ज्यावेळेस श्रीनाथचं लग्न झालं त्यावेळेस श्रीनाथपेक्षा सुधाकरच उजवा दिसत होता.
हिला लय हसू.
त्याला म्हणलं जरा मेकअप कमी करायचा. नक्कीच सुधाकर गमतीचा भाग सोडून द्या, पण या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहता आला. आमच्या घरातला कार्यक्रम आहे. बाळासाहेब असतील, सुभाषराव असतील, आमचा अजय असेल, तुमच्याच परिवारात सामील झालेला आपला उज्जैन असेल, या सर्वांच्याच वतीने सुधाकर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना आज
बटन बटन दाब, दाब. ते काय होतं काय बँडवाले पहिल्यापासून असं झालं.
हाय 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 नमस्कार.
वर धर थोडं.
हाय
नाही चालू नाही माहित.
आहे सर, हाय चालू.
आता कसं कळलं का? हा, मग त्याचं कामच तसं आहे.
आज आमचा जीवस्य कंठस्य मित्र सुधाकर गेजगे यांचा प्रवास सुभाषरावांनी सांगितला, कारण त्याचे मित्र आहेत.
नाही कोणाचं.
परंतु मला सुद्धा बारकाईने त्यांचा जीवन प्रवास आठवतोय की सुधाकरकडं पहिल्यांदा एक सायकल पुढं
हा
फक्त तो छंद होता त्याला, ते वाजवायचं. मला कुणीतरी सुपारी दिली पाहिजे. प्रत्येक गावात जायचा, मी वाजवतो. तेव्हा लोकांच्या पण परिस्थिती नाजूक, पण ती बँजूची सुरुवात झाली नुकतीच. बँड असायचा, बँजूची सुरुवात झाली होती. खरंच नाही बोलतो. आणि तो जायचा, मी वाजवतो, मी पण त्याचं कौतुक काय वाटायचं माहिती आहे का? बँजो माणसाला सहज असा वाजवता येत नाही, तो डोक्यावर ठेवायचा आणि नाचून वाजवायचा आणि ती लोकांना आवडायचं.
हा रेल आहे.
आणि लक्ष्मीनेच ठरवलं होतं मला ह्याच्या घरात पाणी भरायचं. लक्ष्मी पाणी भरायला सुरुवात केली त्याच्या घरात आणि त्यांनी कधी उत्मात केला नाही. आम्हाला बाहेर काय माहिती, लक्ष्मी एखाद्याला कमी कष्टात आली तर त्याला कशी वापरायची, पैसे मिळणं सोपं आहे पण खरंच लय अवघड आहे.
ए पत्ता सांगितलं ना कोण
पण सुधाकरने कमवून पण दाखवलं आणि खर्चून पण दाखवलं. आज त्याच्या कष्टाचं इतकं चीज झाले, लोकांचा आशीर्वाद घेतला. ज्याच्याकडे एखाद्या गरीब गरिबाकडे समजा मुलगी, मुलीच्या लग्नाला जायचंय पण बापाची परिस्थिती नाही मुलीचं लग्न करण्याची, सुधाकरने तिथं पैशाचा कधी विचार केला नाही. देऊ नका पण तुमची मुलगी म्हणजे माझी मुलगी, तिच्या लग्नात सेवा करण्याची मला ही संधी मिळते. अशा पद्धतीने त्यांनी लोकांची सेवा केली. पैसे मिळाव, प्रत्येकजण पैसे मिळवण्यासाठी धडपडत असतो, परंतु सुधाकरने अशा ठिकाणी सुद्धा वाजवलं ज्या ठिकाणी बापाची परिस्थिती नाही आणि त्या बापाचं त्या मुलीचा आशीर्वाद त्याला मिळालं. आणि आज त्याचं जी झोपडी होती त्याचं रूपांतर एका मोठ्या बंगल्यात झालं गावाकडं माळवाडीमध्ये. आणि दुसरी गोष्ट त्यांनी त्यांनी सांगितलं, आईसाहेबांचं स्वप्न होतं तुम्हाला जमीन घ्या असावी, माझ्या मुलांना जमीन असावी. आईचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. विस्तार वाढवत गेला. नंतर डीजेला थोडं पसंती आली लोकांची, डीजेची गाडी म्हणजे त्याला यश अपयश हा त्याच्या जीवनात विशेष नव्हता कधीच. पण किती वेळ जरी आला, उशीर झाला सुधाकरला यायला, तरी आईसाहेब जिजामाता वाट बघत बसलेले असायचे त्यांची. कारण वाजवणाऱ्या लोकांचं माहिती, एक वाजता यायचं, दोन वाजता यायचं, तीन वाजता यायचं, कधी यायचं, त्याची माऊली बिचारी वाट बघत बसलेली असेल, सुधाकर आला पाहिजे. आणि आल्यानंतर ती माऊली झोपायची. आणि आल्यानंतर रोज परत वय वाढत गेल्यानंतर आईला पहिल्यांदा आल्यानंतर, आई तू जेवली का, तुझ्या गोळ्या घेतल्यात का, गोळी चुकली का, शेवटच्या श्वासापर्यंत आईची एवढी काळजी घेतली. प्रत्येकाने त्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि त्या आईचाच आशीर्वाद त्याच्या मागं उभं राहिला ध्यानात असं. मला आदर इतका वाटतो त्याच्या जीवनामध्ये आईची साथ आहे तेवढीच आमच्या वहिनींची साथ त्याच्या आयुष्यामध्ये. आल्यानंतर एक दीड वाजता आमची बायको सुद्धा उठून तिकडे निघून गेली. त्या माऊलीने वीस वीस पंचवीस पंचवीस जणांच्या भाकरी थापायच्या.
थापलं.
कुठला कलाकार त्यांनी उपाशी झोपून दिला नाही आणि तीच आशीर्वाद तुला मिळाला. त्यामुळे ही वास्तू एवढी उभी राहिली. आज तू यशाच्या उंच शिखराच्या दिशेने चाललेला आहे. अजून तुला बरेच टप्प तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि तुला अपयश कधीच येणार नाही. का तुझी मिळले ते भजून खातोय, उत्मात केला नाही कधी. नाही तर उत्मात करणारे लय बघितलेत आम्ही, डोळ्यात देखत श्रीमंत पण झाले तर तेवढ्या स्पीडने खाली गेले. पण तुला अपयश नाही का? लोकांचा आशीर्वाद आहे तुझ्याबरोबर. आणि तू परिस्थितीने गरिबी ज्यांनी साथ दिली त्यांना कधी विसरला नाही. त्यामुळं तुझी अशीच भरभराट होत जाणार आहे. आज एक वास्तू उभी केलेली तीन मजली ना, चार मजली,
हा, चार.
चार आहे अजून, ती एक आहे माग एक आहे.
किती ती किती फ्लॅट आहेत टोटल?
बत्तीस.
बत्तीस फ्लॅट आहेत टोटली. तुझं शंभर फ्लॅटच्या वर जाणार आहेत. माझ्याकडून माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन तुला शुभेच्छा. त्याचबरोबर आज सुधाकरचा मुलगा श्रीनाथ बापाच्या पावलावर पाऊल ठेवून तो पुढे चाललाय. आणि स्वभाव सुद्धा.